ह्या साईडच्या इकडे शेतात. आणि ते कदम बघा मस्त की नांगर चालवतात बघा.
तर या काढून घेतो.
हो, व्हिडिओ काढतोय.
हा.
तेव्हा कदम काकी आमची सर्व काढता बघा. हे बघा, तुझी नावं ठेवलं बघा. आता तोरा पद्धत म्हणतात. बसकीचो वापर करतात. बस कोण करतात आजोबा न्हू? हा, कोण करतात आजोबा. आणि अशी बघा मस्त कवडी घातली नाही ती बघा, चांगलीच घातली नाही. माणूस जरी चाललो तरी काय होणार नाही. आणि तिकडे दादा नांगरता. या ह्या साईडच्या इकडे शेतात. आणि ते कदम बघा मस्त की नांगर चालवतात बघा.
तर या काढून घेतो.
हो, व्हिडिओ काढतोय.
हा.
तेव्हा कदम काकी आमची सर्व काढता बघा.
हो.
सगळ्यांचे आपले थोडे थोडे थोडेसे चार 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 वापे आहेत सगळीकडे. प्रत्येकाच्या शेतात कोण ना कोण होता ह्याच करता, कामच करतात. तिकडे पण बघा एवढी व्यवस्थित. आणि मधीच आमची वाडी आहे आणि आजूबाजून सगळी शेतात जर विचार केलात तर. आई आपली ती. आणि या साईडची जी शेती आहे ना, ही जवळांची आणि इकडची आहेत सगळेजण त्या तिथपर्यंत. आणि कदम काका जरा दमले आहेत वाईट, जरा विश्रांती घेतात. बैल पण वाईट जरा दमले आहेत. परत मला त्यांचे चिखल घालतात ते. आणि तिकडे काका आमचे चिखल घालतात तिकडे बालू काका ट्रॅक्टरान तापण दाखवतो तुमका पारंपरिक शेती आणि आधुनिक शेती कोण हे करतात व्यवस्थित. कोणाचं चिखल कधी कधी होत नाही म्हणून बघा असं करावं लागतं. आता कुदरा असतात.
मंदिर राधाकृष्ण त्याचं काय घटना असं भारी झाला.
बालू काका, अवधूत आणि सुभा काका आज कोण करतात? सुभा काका म्हणते कोण करतात सांगताय आमच्या माणसांका.
अरे बाबा, आमका उद्या दिसतला. युट्यूबला टाकल्यान काय?
काकी तरव लावता. हा होय, जाताला युट्यूबला जाताला.
काय रे बाबा? हा.
हे बघा तो तिने आहो ठेवला बघा. एका चोरा पद्धत म्हणतात.
चोरा.
हे बघा आता
मी चाली जाणार सोनाला. हो. सोनाला जाऊन येतं. ते लता म्हणाला तुका बोलवलं नाही.
ते बघा काकी, काकी बघ गे दोघांनी पण. काकी शेतीची कामं चालू आहेत सगळीकडे. प्रत्येकजण आपल्या शेतात रांगलतोय किंवा आधुनिक पद्धतीने शेती करतोय, पण प्रत्येक ठिकाणी काय ना काय चालू आहे कामं अशी. आणि थोडाफार इथे पावसाचं आपलं दर्शन झालेलं आहे, पण आता तिकडे जाऊया, ते काय शेती करतात ते जाऊया. सो चला, सगळेच आपल्याकडे वाडीतले ते. बसकीचा वापर करतात.
होय होय, बस किती बाबा.
बसकीचं ना, बसकीचा वापर म्हणजे तिथे आपण तरव वगैरे काय असतो ना तो
हा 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 आपण तरो काढतो ना.
तो
हा, तो बसकीतो आपण एका बाजून तरो काढतो त्याका.
हे काय म्हणतात बसकीचा
एका बाजून तरो काढलो काय त्याका बसक म्हणायचं.
अशी पद्धत आहे. आणि बघा आता ते तो थोडंसं जड येतात कारण की नांगरूक वायच बैलांका मुसकी उसकी आहेत बघा. वायच जरा नांगरूक जड जाता बैलांका ह्यो.
हो हो, हे नांगरूक जड येतात, चिकट येता ना, त्याच्यामुळे तो जरा जड येता.
हो कोण करतात आजोबा नो? हा कोण करतात आजोबा?
हा हा, फोन कर घर घर माझ्या बाबा आणि ह्या करून घेऊन जा.
<laughs> व्हिडिओ घेऊन जातोय.
हा, कर कर.
गावाकडची कामं कशी करतात ती लोक.
मग हा, शेताची कामं कशी करतात ती समजावं. हा कर तू.
चालला तर बरोबर मार नाही रे.
सुनील काका बघा मेर घालतात, मेर बघा कशी मेर करूची असता.
हा,
तुमका दाखवतोय ते काय करतात ते नेमक्या. ही मेर घालतात जेणेकरून ना एका साईडने घालतात, जेणेकरून खत बीत मारलेला असतात तर पाणी जास्त बाहेर जाऊ नये म्हणून. त्या वाप्यातल्या वाप्यात राहू बाया सगळ्या. आणि अशी बघा मस्त कवडी घातली नाही ती बघा, चांगलीच घातली नाही, माणूस जरी चाललो तरी काय होणार नाही. आणि तिकडे दादा नांगरता आणि केवढं मोठं वापर घातलं नाही तो बघा नांगरू का. माझ्या मते 15-20 मिनटं झाली असते, जास्त नाही, अर्धा तास झालो असतात ना.
अर्धा तास होय. 4 तास लागतले.
हो असा
3 वाजता बांधला.
3 वाजता बांधला, वाजले असतील आता 3:30-4 झाले असतील आरामात.
होईपर्यंत 4 6 वाजतले.
हो वाजतं रे, कारण की मोठं होता ना तो बापू. हे बघा बैल,
3 वाजवूक असता.
आमचे अमोल जोरी मित्र यांचे बैल आहेत ते, आणि सबस्क्रायबर आपले.
दादा नांगरता बघा. काय करता तर बाबा, आता होत नाही पण करता.
बाकी बाकी.
बाकी लावून घालून मी पिऊन टाकलो.
<laughs>
येतला वाकडा आत येणाऱ्याला घे.